आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
भक्तांच्या मांदियाळीत न्हावून गेली नृसिंहवाडी. गुरुपौर्णिमेनिमित्त दत्तभक्तांची अलोट गर्दी. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा अनन्य भाव मनात ठेवून हजारो दत्तभक्तांनी आज नृसिंहवाडीत गुरुपौर्णिमेचा अनुपम्य सोहळा याची देही याची डोळा अनुभवला. कृष्णा नदी श्री दत्तपादुकांना भेटावयास आल्याने श्रीमद नारायण स्वामी मंदिरात ठेवण्यात आलेल्या श्रींच्या उत्सव मूर्तीचे दर्शन भाविकांनी घेतले. पहाटेपासूनच हजारो भाविक नृसिंहवाडीत दाखल होत होते. गुरुवार व गुरुपौर्णिमा असा दुर्मिळ योग जुळून आल्याने भाविकांसाठी पर्वणी निर्माण झाली होती. गुरुपौर्णिमेनिमित्त पहाटे काकड आरती, महापूजा, पंचामृत अभिषेक सेवा करण्यात आली. महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा राज्यातून भाविकांनी गुरुदर्शनासाठी गर्दी केली होती. सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी परिसरातून अनेक भाविक पायी वारी करत नृसिंहवाडीत दाखल होत होते. एकाच वेळी इतकी प्रचंड गर्दी झाली असताना देखील उत्कृष्ट नियोजन व अंमलबजावणीमुळे कोणताही अनुचित प्रकार घडून आला नाही. दत्त देवस्थानतर्फे दर्शन रांग, सुरक्षा व्यवस्था इत्यादीबाबत उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. भाविकांनी नदीत उतरू नये यासाठी बॅरिकेड्स लावण्यात आले होते. तसेच दर्शनासाठी एकेरी मार्गाचा अवलंब करण्यात आला होता. यासाठी दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी व सर्व विश्वस्तांनी परिश्रम घेतले. ग्रामपंचायतीतर्फे पार्किंग व्यवस्था, रस्त्यांवरील अतिक्रमण व इतर सर्व व्यवस्था उत्तमरित्या करण्यात आल्या होत्या. पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त सर्वत्र ठेवण्यात आला होता. सरपंच चेतन गवळी, उपसरपंच रमेश मोरे, माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे व सहकारी सदस्यांनी सर्व गोष्टींची पूर्तता केली होती. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांनी स्वतः भेट देऊन सर्व व्यवस्थांची पाहणी केली. एकूण शंभर पोलीस कर्मचारी व व्हाईट आर्मीचे जवान यांनी बंदोबस्त ठेवला होता. महसूल विभाग, आरोग्य विभाग व इतर सर्व विभागांनी आपले दायित्व योग्यरित्या निभावले. भक्तीच्या महापुरात हजारो गुरुभक्तांनी आपल्या जीवनाचे यथार्थ कल्याण झाल्याची भावना मनी मनी धरून गुरुपौर्णिमेचा योग साधून घेतला.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.